मराठा आरक्षणासाठी नऊ दिवसाच्या आमरण उपोषणानंतर मनोज जरांगे पाटील यांचा परिवार जो आहे तो तुळजाभवानी मातेच्या चरणी आला आहे. आपण इथे पाहू शकतो की त्यांची पत्नी, मुलगी आणि बहीण यांनी तुळजाभवानी मातेचं दर्शन घेऊन साडी चोळीनं तिचा पूजा केली आहे, त्याचबरोबर महाआरती केली आहे. त्यांची मुलगी आपल्यासोबत आहे. मला सांग बेटा, गेले नऊ दिवस वडील उपोषण करत होते, तू त्यावेळेस स्टेजवर पण जाऊन रडलीस, भावनिक आवाहन केलं, पण ऐकलं नाही, वाईट वाटलं असेल तुला?
हो, कारण पप्पांना डॉक्टरांनी असं सांगितलंय की तुम्ही डबल उपोषण करू नका, पण या सरकारला उपोषणाशिवाय जाग येत नाही. कितीही मेळावे काढा, काहीही करा, आक्रोश मोर्चा काढा, या सरकारला जागच येत नाहीये. त्यावेळेस मी भावनिक झाले, कारण एक मुलगी म्हणून कुठल्या मुलीला बापाची काळजी वाटत नाही, तशी मला पण वाटते. आणि त्याचमुळे मला असं वाटत होतं की पप्पांनी उपोषण करू नये.
आता उपोषण नऊ दिवसांचं होतं, त्यांनी उपोषण मागे घेतलं, आता उपचार सुरू आहे. तुझी काही भेट झाली, बोलणं झालं?
नाही, भेटही झाली नाही आणि पप्पांशी बोलणंही झालं नाही.
कधी जाणार भेटायला?
पप्पांनी बोलवलं, कारण आम्ही पप्पांच्या शब्दापुढे नाही ना.
का बरं?
कारण पप्पांनी उपोषणाला बसायच्या आधी पण सांगितलेलं आहे की माझं कुटुंब माझ्यासमोर आणायचं नाही आणि तुम्ही इकडे यायचं नाही, तर त्यामुळे आम्ही तिकडे जातही नाही आणि पप्पांशी बोलत पण नाही.
सरकार आरक्षण देतं असं म्हणतंय, परंतु जर दगाफटका झाला तर काय? सरकारनं दगाफटका केला तर काय?
मुंबईचं नाक बंद होणार आहे आणि तरीही नाही ऐकलं तर मग या सरकारचं सुद्धा नाक बंद होईल. कारण पप्पा एवढे जिद्दी आहेत आणि जसा वाघ असतो तसे त्याचे बछडे असतात. जर पप्पांनी ठरवलं की या सरकारचं पण नाक बंद करायचं तर मराठा समाज सुद्धा पप्पांच्या पाठीशी आहेच आणि त्यावेळेस परत एकदा एकजुटीने होईल आणि या सरकारचं पण नाक बंद करेल.
त्यांना काय झालं तर तू लढा सुरू?
काय?
त्यांना काही दगाफटका झाला किंवा त्यांना काही उपोषण नाही करू दिलं किंवा अटक झाली तर तो लढा तू सुरू ठेवणार?
हो, कारण माझ्या पप्पांच्या जीवास काही झालं तर याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहील आणि जर का माझ्या पप्पांना अटक झाली तर या सरकार राहील की नाही हे सुद्धा मला माहित नाही.
जरांगे यांच्या पत्नी आपल्यासोबत आहेत. मगाशी सांग, तुम्ही म्हटलं आई तुळजाभवानी चरणी तुम्ही काय नेमकं देवीला साकडं घातलं?
आई तुळजाभवानीच्या देवीला एकच साकडं घातलं की मराठ्यांना न्याय मिळवून दे. गेले बावीस वर्ष झालं तो एकच लढा लढतात मराठ्यांना आरक्षण. कित्येक बली मराठा आरक्षणासाठी गेले, त्यासाठी आता सुद्धा जाऊ नये एवढीच आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना केली. हो, आई भवानी चरणी एकच प्रार्थना ही केली, माझ्या कपाळावरचं कुंकू शाबूत ठेवा आणि मराठ्यांना न्याय मिळवू दे.
नाही, जरांगे बराच वेळेस भाषणात सांगत असतात, मी घरातून जाताना सांगून जातो की कुंकू म्हणजे पुसून ठेव, आलो तर तुमचा नाहीतर समाजाचा. हे बोलल्यानंतर कुठेतरी म्हणजे मनाला काय नेमक्या वेदना होतात, काय भावना असते?
एकोणतीस तारखेला सकाळी जाताना त्यांनी तो शब्द मला बोलले होते, पण मी त्यांच्यासमोर रडले नाही आणि त्यांना माघारी काही शब्द बोललेही नाही, कारण मला माहिती माझ्या पाठीशी माझ्या कपाळावर कुंकू ठेवायला देव आहे. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद त्यांना भेटेल आणि तो तिने दिला.
नाही, आता त्यांचं उपोषण मागं घेतलेलं आहे, त्यांनी तात्पुरतं स्थगित केलेलं आहे. नंतर साखळी उपोषण सुरू होणार आहे. तर मधला जो काळ असणार आहे तर त्या काळामध्ये एक पत्नी म्हणून तुम्ही समाजामध्ये जाऊन काय जागृती किंवा काय समाजाला आवाहन कराल? तुमची त्यांची तर भेट होणार नाही.
त्यांच्याशी माझी भेट होणार नाही, पण मी मीडियाद्वारे एवढंच सांगते की समाजाने ही दोन महिने जागृत राहावा आणि आपलं दान आपल्या पदरात पाडून घ्यावं.
त्यांनी असंही सांगितलं की जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत उंबरठा शिवणार नाही घराचा. आणि जरांगे पाटील असे म्हणतात की मधल्या काळामध्ये उपचार झाल्यानंतर ते राज्यभर दौरे करणार आहेत. तुमची काय नेमकी दौऱ्याची काही संकल्पना आहे किंवा तुमचं काही नियोजन तसं आहे का?
ते दौरे करतात त्यांना आमचा पाठिंबा असतो आणि ते त्यांचा शब्द म्हणजे आमच्यासाठी स म्हणजे माझ्या लेकरांसाठीही आणि माझ्यासाठीही अंतिम असतो.
तुम्ही तुमची पत्नी आहात, इतक्या वर्षाचा त्यांचा संघर्ष आहे, काय नेमकी त्यांची जिद्द आहे किंवा त्यांना ताकद कशी येते, तुम्ही पत्नी म्हणून कसं बघता त्या सगळ्या गोष्टींकडे?
त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचं ताकद आहे.
आरक्षण नाहीच दिलं तर पुढे काय?
सरकारने जर आरक्षण नाही दिलं आणि दगाफटका दिला तर त्याला सरकार जबाबदार रा म्हणजे सरकारच जबाबदार राहील आणि हा मराठा समाज एकजूट झालेला आहे, तो तर आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार हटणारच नाही.
त्यांची बहिणी सोबत आहे. ताई, मला सांगा, लहानपणापासून तुम्ही त्यांच्यासोबत वाढलात, ते केलात, काय नेमकी त्यांची आयडिया असते, संकल्पना असते किंवा काय जिद्दी, कशी जिद्दी आहे?
लहानपणापासून म्हणण्यापेक्षा दहावी बारावीला जेव्हा गेलो मार्क्स चांगले पडले, पण पुढच्या शिक्षणाला कमकुवत पडू लागले आईवडील. जेव्हा एका घरात चार चार पाच पाच लेकरं असले तर आत्ताच्या याच्यासाठी एवढे शक्य नाही आणि फीस तर एवढ्या वाढल्यात आणि टक्केवारी दोघांनाही चांगली भरपूर होती. पण तेव्हा आम्हाला कुठंतरी वाटलं की आपण आपल्या समाजासाठी लढलं पाहिजे. पण मागच्या मधल्या काळात जे म्हणतात की चाळीस वर्षापासून लढा चालू आहे, लढा चालू आहे, भैयाला जसं कळायला लागलं, जसं भाऊनी बावीस वर्षापासून हे कार्य हाती घेतलं तेव्हापासून जे आम्ही अठरा एकोणीस उपोषणं केले तर आम्हाला आत्तापर्यंत यशच आलं. कारण आम्ही साष्ट पिंपळगावमध्ये तीन महिने केलं, तसंच भांबिरी, काळेगाव, परत आणखीन गोरी गंधारी, तर आम्ही असं जिथं जिथं आम्ही लढे केले तर आत्तापर्यंतचे हे ज्या चार वर्षाचे आमचे सक्सेसच झालेत.
त्यांना समा समाजकारणाची किंवा आंदोलनाची प्रेरणा कोणी दिली किंवा तुमचं राजकीय काय म्हणजे बॅकग्राऊंड होतं किंवा कोणी तुमचं राजकारणामध्ये होतं किंवा काय तुमचं परिवाराचं काय इतिहास काय?
आणि नाही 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 राजकारणात नाही, आम्ही सर्वसामान्य आहेत शेतकऱ्याचे इथं. आणि असं काही नव्हतं ठरवून की आपल्याला हे करायचं ते करायचं. पण जेव्हा ह्या समस्या यायला लागल्यात लेकराला, जेव्हा ह्या अडचणी कळा व्हायला लागल्यात आणि जे असे मराठी बांधव आत्महत्या करायला लागलेत तेव्हापासूनच आम्ही हे मराठी आरक्षणाचा लढा हाती घेतलेला आहे. आमच्या घरात राजकारण वगैरे काही नाही आणि आम्ही तसं काही राजकारणातले कुणी नाही आहे.
बऱ्याच वेळेस तुम्ही मगाशी सांगितलं प्रेस कॉन्फरन्समध्ये की त्यांना चिठ्ठी चलत नाही, पाठीमागं बोललेलं चलत नाही किंवा कुठले ऑफर आले तर ते बोलत नाहीत. नेमके याच्यापूर्वी कसे असे प्रकार घडले का किंवा या आंदोलनामध्ये त्यांना कधी दबाव आला का?
हो, आता आत्ताच आंतरवालीत झालेले मागच्या दोन महिन्यापूर्वीच, की जेव्हा वरुण शिंदे साहेबाकडून ज्या यायच्या ना तर कुणी कानात बोलायचं, कारण खूप होते लोक तर आवाज नाही यायचा, कानात बोलायचं. लगेच समोर बसलेले म्हणायचे की भाऊच्या कानात काय बोलले, ते म्हणायचे कानात काही नाही बोलले, तुमचं ऐकू येईना, माईकवर बोलताय ना म्हणून ते कानात बोलले. एक वेळेस चिठ्ठी दिली, कारण सांगूनही कळेना, हातवारे इतका गर्दा सगळा.
त्यांनी चिठ्ठी अक्षरशः अशी ओढून दाखवली की ह्या चिठ्ठीवर असं काहीही दिलेलं नाही. आणि दादाचं एकच आहे की तसं काही नाही आहे, म्हणजे जिथं आहे ना आरक्षण, जसं साष्ट पिंपळगावला होतं, नंतर भांबिरीला यायला होतं, तर प्रत्येक वेळेस जे शासनाचे आले ना तर त्यांना स्टेजवरच असते, बाजूला काहीच नाही.
कधी आर्थिक आमिष किंवा जीवे मारण्याचे धमक्या, हे हे आंदोलनच नाही, याच्यापूर्वी कधी असं झालं किंवा घडलंय काय?
नाही नाही, तसं काही झालेलं नाही आणि घडलंही नाही.
आता सरकारनं जर समजा आरक्षण नाही दिलं आणि काही दगाफटका झाला तर परिवार म्हणून तुमची काय भूमिका असणार आहे? किंवा ते म्हणतात की मी उंबरठा शिवणार नाहीये.
नाही, आम्ही आता पॉझिटिव्हच आहेत, कारण आता सगळे आपली जी मराठी जाते ना ती इतकी जागृत झाली, पोरांनी बघितलेलं आहे की एक एकशे दोन जी घटना आहे ना ती दुरुस्ती आहे. आणि बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेलं आहे की द ज्या समाजाला ज्या गोष्टीपासून जाच होत असेल ती दहा वर्षानंतर परिवर्तन करण्याची गरज आहे. तर आम्हाला नाही वाटत की आता आमच्याशी, आमच्या दादाशी किंवा आमच्याशी दगाफटका होईल. आम्ही पॉझिटिव्हच आहेत आणि सरकारने हे सांगितले आम्ही पॉझिटिव्ह आहेत, त्याच्यामुळं आमच्या भैयाला काही तशी म्हणजे हे नाही आहे, कारण समाज इतका त्यांच्या पाठीमागे आहे की दगाफटका होईल असे आम्ही स्वप्नातही हे करू शकत नाहीत.
आज तुम्ही तुळजाभवानी चरणी साकडं घातलेला आहे की त्यांच्या आंदोलनाला यश येऊ दे, काय नेमकं साकडं घातलं?
तुळजाभवानीला एकच सांगितलं की हे जे नऊ दिवसाचं उपोषण ठेवलं होतं त्यावेळेस आम्ही म्हणलं होतो की जसं शिवमा शिवबांच्या मागं न म्हणतात की इतिहासात सांगितलं जातं तलवार दिली, आशीर्वाद दिला, असं दिलं, तर मग तसं आमचा भाऊ हे समाजकार्यच करायला लागलाय. मग ह्या लढ्यात त्यालाही यश भेटू दे, दीर्घ आयुष्य लागू दे आणि याच्यानंतरचं जे दोन महिन्याचं दिलेलं आहे तर सरकारला पटकन सद्बुद्धी देऊ दे आणि आमच्या सगळ्या समाजाचं कल्याण होऊ दे आणि ओन कुणबीचंच प्रमाणपत्र द्यावी दोन महिन्यात.
सरकारने सरसकट सर्व समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळू दे अशी आणि त्यासाठी देवीनं त्यांना सद्बुद्धी द्यावी अशी मागणी आणि असं साकडं जे आहे तो हा परिवार घालतोय. Cameraman Tushar Nannaware, Santosh Jadhav, T V nine Marathi, Tuljapur, Dharashiv.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.